तो तांबे सरांची सेवानिवृत्ती होत असताना निश्चितपणानं त्यांना शुभेच्छा दिल्या पाहिजे, त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. त्यांनी जे शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये कार्य केलं, एक शिक्षक म्हणून खरं तर त्यांचा जन्म ओतूरचा, त्यांचं मूळ गाव ओतूर आहे. मी आता चव्हाण सरांना म्हटलं, जुन्नर तालुक्यातलं ओतूर असेल किंवा शिरूर तालुक्यातलं केंदूर असेल, अशी पुणे जिल्ह्यात काही मोठी गावं होती की ज्या गावांनी शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये खूप चांगले शिक्षक या जिल्ह्याला दिले. संख्येनं ज्ञानाच्या क्षेत्रामध्ये काम करणारे शिक्षक, प्राध्यापक हे या गावातले. प्रत्येक मातीमध्ये काही गुण असतात, प्रत्येक गावाचे काही संस्कार असतात, प्रत्येक गाव काही व्यक्तींना घडवत असते. आणि अशा प्रकारे त्यांचं ओतूर जे गाव आहे त्या गावाला अनेक विविध क्षेत्रातले मान्यवर घडवलेले आहेत. म्हणजे अनेक लेखक असतील, साहित्यिक असतील, पुढारी असतील, शिक्षण क्षेत्रातले लोक असतील, अशा सगळ्या क्षेत्रात त्यांच्या गावाने लोक घडवलेले आहेत. बोरदारा शाळेमध्ये आणि अन्य शाळांमध्ये गुरुजींनी जे काम केलं ते पदवीधर शिक्षक म्हणून किंवा मुख्याध्यापकाची प्रशासकीय जबाबदारी असेल, या जबाबदारीत त्यांनी उत्तम काम केलेलंच आहे. परंतु त्यांच्यामध्ये एक कलावंत म्हणून जी प्रतिभा आहे, तर प्रत्येक व्यक्तीकडे काहीतरी प्रतिभा असते. काही लोक तिच्याकडे सोयीस्कररित्या दुर्लक्ष करतात, काही त्याच्यामध्ये अधिक पारंगत होतात, साधना करतात, परिश्रम करतात आणि त्याच्यामध्ये अधिक लौकिक मिळवण्याचं काम करतात. आणि म्हणून चाकणमधल्या या क्षेत्रातल्या लोकांना एकत्र करून त्यांनी या क्षेत्रातल्या नव्या पिढीला घडवण्याचं जे काम केलं ते मला त्यांच्या जीवन कार्यातलं एक महत्वाचं कार्य वाटतं. आणि म्हणून खरं तर शिक्षकाच्या आयुष्यामध्ये अनेक घटना भरलेल्या असतात, अनेक पालक, अनेक विद्यार्थी, अनेक लोकप्रतिनिधी, अनेक प्रशासकीय अधिकारी यांचा संबंध येतो. कौटुंबिक जीवनाच्या पलीकडे जाऊन शिक्षण क्षेत्रातले वेगळं कुटुंब आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी निर्माण करावं लागतं, त्यांच्यावर राहावं लागतं. आणि मग प्रत्येक व्यक्तीचा काही एक संस्कार किंवा एक परिणाम हा त्या शिक्षकावर होत असतो. आणि म्हणून त्या ठिकाणी जीवनाच्या वाटचालीमध्ये आपण नेहमी म्हणतो की शिक्षक हा पहिला विद्यार्थी असला पाहिजे. उत्तम वक्ता होण्यासाठी तो उत्तम लेखक आणि श्रोता असला पाहिजे. तसं आपण आयुष्यभर विद्यार्थी असलं पाहिजे आणि सतत दुसऱ्याकडे काही शिकत राहिलं पाहिजे. आणि आपल्यावरती संस्कार करण्याचं काम कृतीच्या माध्यमातून अनेक अनेक लोक करत असतात. आणि म्हणून आम्ही गुरुजींना विनंती करेल की तुम्ही अनेकांकडून शिकलेला आहात, तुम्ही अनेक विद्यार्थी घडवलेले, बोरदऱ्याचे अनेक लोकप्रतिनिधी कार्यकर्ते इथे उपस्थित आहेत, आपल्याकडनं अनेक विद्यार्थी घडलेले आहेत. आपल्या शिक्षण कार्याच्या वाटचालीमधले जे अनुभव आहेत, मी नेहमी अनेकांना म्हणतो, पण दुर्दैवानं अलीकडच्या काळामध्ये प्रसार माध्यमांनी एवढं अतिक्रमण केलेलं आहे की आम्हाला चिंतन करायला वेळ नाही आणि त्यामुळे लिहायला त्याच्यापेक्षा अधिक त्या ठिकाणी वेळच राहिला नाही. वाचन संस्कृती संपुष्टात आलेली आहे पुणे पुस्तक महोत्सवात जरी 4 कोटीची उलाढाल झाली असती तरी आता त्यातली किती पुस्तकं लोक वाचतील ही शंका आहे. म्हणजे क्रयशक्ती वाढलेली आहे, खरेदी लोक करतायत पण वाचतायत ते हा मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून बदलत्या काळामध्ये जे आव्हान आपल्या समोर आहे, प्रसार माध्यम, दूरचित्रवाहिन्या आणि हातातला मोबाईल यामुळे आपलं वाचन कमी झालंय, चिंतन कमी झालेलं आहे. पण तरी देखील शिक्षण क्षेत्रातले आपण जे सगळे लोक आहात, आपण या क्षेत्रात साधना केलेली आहे, परिश्रम केलेले आहेत, कष्ट केलेले आहेत, नवनिर्माण करण्याचं, घडवण्याचं, उभारणीचं काम तुम्ही केलेलं आहे. आणि उभारणीचा आनंद आयुष्यात सगळ्यात मोठा असतो. कारण विध्वंस करायला, विकृत बोलायला किंवा काही बिघडवायला फार ताकद लागत नाही, फार अक्कल लागत नाही, पण घडवायला, उभं करायला, निर्माण करायला खूप परिश्रम घ्यावे लागतात. आणि आपण अनेक विद्यार्थ्यांचं आयुष्य घडवता, अनेक माणसं घडवता, या सुजाण नागरिक देशाला आपण देता. आणि म्हणून आपण जे शिक्षण क्षेत्रामध्ये काम करतो, या काळामध्ये ज्या बऱ्या वाईट घटना आपल्याबरोबर घडतात, जे बरे वाईट अनुभव असतात, त्याच्याबद्दल मी नेहमी आग्रही असतो की आपल्यासारख्या लोकांनी लिहिलं पाहिजे. कारण शिक्षक उत्तम लिहू शकतो, शिक्षक चांगलं मांडू शकतो, शिक्षक इतरांना प्रेरणा देऊ शकतो. राजकीय क्षेत्रातले अर्धा टक्के लोक देखील लिहू शकत नाही. जे लिहितात, मग यशवंतराव गडाख असतील किंवा सुशीलकुमार शिंदेचं आत्मचरित्र आलं, काही ठराविक माणसांचं लिखाण आपल्याला वाचायला मिळतं. पण शिक्षण क्षेत्रातले अनेक लोक आहेत, मग ते महिला असतील, पुरुष असतील, त्यांच्या अनेक पुस्तकं गाजलेली आहेत. आणि म्हणून साने गुरुजींची श्यामची आई आजही त्या ठिकाणी त्याच आत्मीयतेने लोक वाचतात, किंवा वि स खांडेकरांच्या कादंबऱ्या आजही शिळ्या होत नाहीत, कारण त्यांचा पिंडा शिक्षकांचा होता. आणि म्हणून शिक्षकातून साहित्य क्षेत्रात आलेले लोक, शिक्षणातून त्या ठिकाणी प्रशासनात आलेले लोक देखील, आपले संजय नाईक शिक्षणाधिकारी आहेत, ते देखील शिक्षक म्हणून पुढे आलेले आहेत. आणि म्हणून जे जे लोक शिक्षकातून पुढे आले त्यांनी त्यांनी आपल्या कामाचा ठसा वेगळा उमटवलेला आहे. आणि म्हणून मी तांबे गुरुजींना विनंती करेल की कला क्षेत्रामध्ये तुम्ही जो अभिनय केला असेल, जे तुम्ही गायला असेल, ज्याची साधना केली असेल, परिश्रम केली असेल, रिहर्सल केली असेल, या क्षेत्रातले तुमचे चांगले अनुभव असतील, त्याच्यातून एक वेगळा आनंद आपल्याला मिळतो. आणि शेवटी जीवनामध्ये तुम्ही किती पैसे कमवले, किती मोठे झालात, तरी तुम्हाला शाश्वत आनंद हा पैसे मिळत नाही. म्हणजे अनेक पैसे असलेली लोक इतकी दुःखी आहेत की त्यांना आनंद शोधावा लागतोय आणि त्यासाठी ते वेगवेगळे मार्ग स्वीकारतायत. पण आपण ज्ञानदानाचं काम करतो, आपण आर्थिक स्थिर सावर होतो, आर्थिक स्थैर्य आपल्याला येतं, पण आपल्याला आयुष्यामध्ये शाश्वत समाधान मिळतं. आणि सगळ्यात समाधानी आमचा शिक्षक असतो. आणि म्हणून शाश्वत समाधान तुम्हाला ज्या ज्या क्षेत्रातून मिळालं, ज्या कार्यातून मिळालं, जी काही संवेदनशील माणसं तुम्हाला भेटली, त्यांच्याबद्दलचे अनुभव आमच्या शिक्षकांनी जरूर लिहिले पाहिजे. मी पंचायत राज व्यवस्थेमध्ये काम करत असताना मला कायदा भावला, मला योजना भावल्या, मला काही संस्था भावल्या, त्यांच्याबद्दल मी लिहिलं. आणि ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषदच्या बद्दलचं पुस्तक मी लिहिलं, माझे सभागृहातले अनुभव लिहिले. पण चव्हाण सर, मी एक प्रयोग अलीकडच्या काळात करतोय. जानेवारी महिन्यामध्ये आपल्या त्या काही लोकांना मी बोलवीन. मी ज्यावेळी समाजामध्ये फिरतो, कोविडच्या काळात विशेष करून वेळ मिळाला आणि मग महाविद्यालय जीवनातल्या घटना असतील, राजकीय क्षेत्रातल्या घटना असतील, अनेक जुनी जाणती माणसं भेटली, अनेक चांगल्या संस्था बघितल्या, अनेक चांगली गावं बघितली, अनेक ग्रामविकासाचं काम पाहिलं, अनेक प्रवास त्या ठिकाणी केले. आणि जिथं जिथं मला असं वाटतं की याबद्दल लिहिलं पाहिजे, ज्या दिवशी ज्या विषयावर संध्याकाळी चिंतन करावं वाटतं, एखादा विषय बेचैन करतो, एखाद्या विषयातून काहीतरी करावं वाटतं, असे विषय मी माझ्याकडे आता लेखणी आणि वही तर आपली बाजूलाच गेलेली आहे, पण आपल्या हातामध्ये जो मोबाईल आलेला आहे त्याचाही आपल्याला खूप चांगला उपयोग करता येतो. आणि मग त्या नोटपॅडचा उपयोग करून जीबोर्डच्या माध्यमातून मी प्रवासात बोलत राहतो, ते टाईप होत राहतं. आणि तसे जे माझे काही छोटे छोटे लेख प्रासंगिक निर्माण झाले, लिहिले, ते मी फेसबुकवरती त्या ठिकाणी सोशल मीडियावरती अपलोड करत असतो. खूप चांगल्या प्रतिक्रिया मला त्याच्यातून राज्यभरात मिळतात. आणि सोशल मीडियावर फक्त नकारात्मक पिढी आहे, उथळ पिढी आहे असं मला वाटतं, परंतु खूप चांगले लोक देखील आहेत आणि त्यांच्या प्रतिक्रिया मला त्या ठिकाणी वाचायला मिळाल्या. आणि मग त्या सगळ्या लेखांचा एक संग्रह त्या ठिकाणी मी एकत्र केला. माझ्या लक्षात आलं की खूप चांगलं लोकांना याचा उपयोग होऊ शकतो आणि म्हणून त्याचं एक पुस्तक मी पुढच्या महिन्यामध्ये प्रकाशित करतोय आणि अनेक विषय त्याच्यामध्ये आहेत. आणि म्हणून मी तांबे गुरुजींना आणि उभयतांना विनंती करेन की तुम्ही देखील.